Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. देगलूर शहरामधील गणेश कृषी सेवा केंद्र चालकानं आपल्या कार चालकास बँकेमध्ये भरण्यासाठी दिलेले सव्वीस लाख पाच हजार रुपये वाटेमध्येच कार अडवून चोरट्यांनी ती रक्कम पळवली होती. चोवीस जून रोजी सोमवारी सकाळी घडलेल्या या घटनेनं शहरात खळबळ उडाली होती. मात्र घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तात्काळ चौकशीची चक्र फिरवली आणि या फिर्यादीमध्ये असणारा कार चालक यानंच चोरट्यांना टीप दिली असल्याचं चौकशीमध्ये समोर आलंय. त्यामुळे चालकासह दोन आरोपींना देगलूर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. गणेश कृषी सेवा केंद्राचे मालक गणेश अचिंतलवार यांनी दुकानामध्ये जमा झालेली सव्वीस लाख पाच हजार रुपयांची रोकड ही एच डी एफ सी बँकेमध्ये भरण्यासाठी सोमवारी चोवीस जून रोजी चालक कमलाकांत नरबागे यांच्यासोबत देऊन पाठवलं होतं. गाडी घरापासून ईदगाह मार्गे बँकेकडे जात असताना पाण्याच्या टाकीजवळ दोन तरुण मोटरसायकल घेऊन आले आणि त्यांनी मोटरसायकल कारला आडवी लावली आणि कारच्या डाव्या बाजूने दरवाजा उघडून सव्वीस लाख पाच हजार रुपये रोख रक्कम ठेवलेली बॅग हिसकावून घेऊन तिथून पोबारा केला. घटनेची फिर्याद कार चालक कमलाकांत नरबागे यांनी देगलूर पोलीस स्टेशनला दिली. दरम्यान घटनेचं गांभीर्य लक्षात घेता चौकशीच्या अनुषंगानं विविध टीम्स तयार करून तपासणी करण्यात आली. प्रत्यक्ष घटनास्थळावरील फुटेज आणि चालकाच्या विसंगत बोलण्यावरून पोलिसांना संशय आला होता. त्यांनी आर टी ओ विभागाकडनं मोटरसायकलची पूर्णपणे माहिती घेतली आणि आरोपीपर्यंत ते पोहोचले. दोन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांनी पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. यावरून देगलूर पोलिसांनी फिर्यादी असलेले कारचालक कमलाकांत नरबागे आणि आरोपी सचिन बकरे आणि चंद्रकांत मलकापुरे यांना बेड्या ठोकल्यात. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपविभागीय अधिकारी गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक झुंजारे हे करतायत.
बॅग लिफ्टिंगची एक घटना घडलेली होती. एका मुन्शीने जवळजवळ सव्वीस लाख रुपये चोरी गेले चाकू लावून अशी तक्रार करत होता. त्यामध्ये आम्ही त्यांच्या माहिती घेतली असता, त्याची अजून चौकशी केली असता त्यानेच तो बनाव केल्याचं निष्पन्न झालेला आहे आणि त्याच्याकडून ती रक्कम निष्पन्न झालेली आहे. यामध्ये त्याने स्वतःच्या मित्रांना आणि जवळच्या व्यक्तींना तू मला चाकू लावून पैसे घेऊन जा, मी माझ्या मालकाला तसं सांगतो, असा बनाव रचला आणि तक्रार द्यायला आलेला होता. परंतु थोडं संशयित वाटल्याने आम्ही त्याची अधिक चौकशी केली आणि आज ते रिकव्हरी करून गुन्हा दाखल केला.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.